या ठिकाणी लक्ष्मणराव थोरात असते भावी नगरसेवक, त्याचप्रमाणे पंकज बोलण्याचे मालक पंकज शेठ घेवडे पाटील, दादा पाटील घेवडे, बाबा शेठ थोरात बघते, गणेश शेठ थोरात बघते, नितीन शेठ थोरात बघते. अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
संकेत आणि आशिबाई मुलानी, बरोबर आहे का?
तुम्ही चालले का? चालले मग जावा ना तर इकडे या. बसा, मी लई आरामात बसलोय मागे. नको नको, बसा. अहो पाहून ऐका, बसा, येडे नका लावू. बसा, टोपच्या मार्ग येडे काय करत असं नाही तर बघा मांड घाला. गाव कुठे जायचं तुम्हाला?
खऱ्या अर्थाने त्यांनी या उत्साहात एक मोटारसायकलचं बक्षीस आहे.